नमस्कार, मी सौ वैजयंती गहूकर आपल्यासमोर आपली एक स्वरचित कविता सादर करते. नाव आहे प्रेम नेमकं काय असतं. प्रेम म्हणजे प्रेम असतं, पण नेमकं काय असतं? प्रेम म्हणजे प्रेम असतं, पण नेमकं काय असतं? काहीतरी सांगायचं मनात येतं, काही सांगायचं राहूनच जातं. काहीतरी सांगायचं मनात येतं, काही सांगायचं राहूनच जातं. प्रेम म्हणजे प्रेम असतं, प्रेमात सगळं क्षम्य असतं. प्रेम म्हणजे प्रेम असतं, प्रेमात सगळं क्षम्य असतं. प्रेमात मन हे पाखरू असतं, वाऱ्यासंगे डोलत असतं. प्रेम प्रेमात मन हे पाखरू असतं, वाऱ्यासंगे डोलत असतं. प्रेम म्हणजे प्रेम असतं, समोरच्याला ते कळत नसतं. प्रेम म्हणजे प्रेम असतं, समोरच्याला ते कळत नसतं. फुलपाखरू बनून ते बागेबाहेरच फिरत असतं. फुलपाखरू बनून ते बागेबाहेरच फिरत असतं. प्रेम म्हणजे प्रेम असतं, पण तुमचं आमचं सेम नसतं. प्रेम म्हणजे प्रेम असतं, पण तुमचं आमचं सेम नसतं. जवळ घ्यावं की दूर जावं, जवळ घ्यावं की दूर जावं, मनात त्यांचं भांडण असतं. प्रेम म्हणजे प्रेम असतं, पण नेमकं काय असतं? प्रेम म्हणजे प्रेम असतं, पण नेमकं काय असतं? एक दुसऱ्याच्या प्रती विश्वासाचं मंदिर असतं. एक दुसऱ्याच्या प्रती विश्वासाचं मंदिर असतं. नमस्कार.